उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शिरपूर तालुक्यात युरिया खताचा तुटवडा अद्यापही कायम असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र असंतोष पसरला आहे. याच पार्श्वभूमीवर काल एका शेतकऱ्याने थेट युरिया द्या अन्यथा आत्महत्या करतो अशी धमकी कृषी सेवा केंद्राला दिली आहे.
हे सर, त्यांनी एक जबरदस्ती दिली.
आज नाही भेटला तर डायरेक्ट फाशी. प्रयत्न करत आहे.
मी आता म्हणजे भेटतोय तो तुमच्या आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने, पण त्याच्यासोबत हे बूस्टर डोस 200-300 रुपयाचा हे प्रत्येक दुकानदार
नाही, ते ते सर आपल्याला कंपल्सरी नाही सर, आपल्या स्थिती आहे, आपल्याकडे स्थिती आहे की कोणी आपण कंपल्सरी तुम्हाला सांगितलं की मी लिंकिंगचा कुठलाही माल करणार नाही किंवा देणार नाही.
द्या.
हा.
तर याच्यामध्ये माझं वैयक्तिक मध्ये मी शेतकरी बांधवांना सांगतो की
तरी मी त्यांना आम्हाला गिरण दोन दे मला.
त्यांनी सुद्धा एक हा कंपल्सरी केलं पाहिजे. तू जर मला देत नसतील तर मला आम्हाला घ्यायचं नाही, नसेल तर तू म्हणा मग आम्हाला तुझ्या लेखी तक्रार करतो, तू असून पण देत नाही म्हणा.
नाही, लेखी मात्र देत नाही साहेब.
आणि
नाही.
मी आता लेखी मागितलं नाही.
गुरु कसा झालेला आहे, मी तुम्हाला बोललो ना, तिथं पैसेवाले घेऊन गेले मे मध्ये.
नाही, बघा, एक एक असं आहे. हा.
हा, वशालेवाल्यांना मागच्या दारून मिळते, मग राहिला कुठं नंगात लोक राहिले आता.
असं नाही होणार.
मी सांगतोय
सगळा शेतकरी बिचारा तो आहे ना, लहान मोठा हा शेतकरी शेतकरीच आहे.
अल्पभूधारक शेतकरी.
तो लहान असू द्या मोठा असो, तोही रक्ताचा पाणी आठवतो, लहान बी रक्ताचा पाणी आठवतो.
लहान जास्त
वेगळा असा काही प्रकार मला मान्य आहे, लहानाच्या व्यथा वेगळ्या आहेत, मोठ्याच्या व्यथा वेगळ्या आहेत, या दोघांचे मला मान्य आहे.
घराकडून असतो, घराकडे दोन दोन माग.
परंतु तो असा आहे की आपल्याला सगळ्यांना न्याय द्यायचा. मी असं लहान मोठा शेतकरी म्हणून मी वेगळा असा दोन भाग करू शकत नाही किंवा हा मोठा शेतकरी आहे म्हणून मी याला वेगळा न्याय द्यावा, लहान शेतकरी त्याला वेगळा न्याय द्यावा, मी हे करू शकत नाही.
आता मागे पण कृषी मंत्री बोलले, काय बोलले
म्हणजे
नाही ना, मग शेतकऱ्यांचा जीवाळाचा माणूस येतो.
तो असा विषय नाही झाला
हे बघा, राज्याचा विषय किंवा वर्षाचा विषय तो बाजूला ठेवा.
तो त्याचा आपल्याशी कंपनी होतो.
माझी तुम्हाला विनंती शेतकरी, आपल्याला आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला कसं खत मिळून घेता येईल.
बस
आता कृषी मंत्री कोण काय करतोय ते जाऊ द्या, ते त्यांच्या काही
तर बा जास्त मतदान दिले दादा साहेबांना.
दादा, आज बी जो युरिया येतोय त्याच्यात 70%,
आपण आता आम्ही म्हणजे आमचं प्रामाणिक मध्ये
70% शिरपूर तालुक्याला दिलाय आज बी.
हो.
हे यादी माझ्याकडे.
या असातला भाग नाही. आम्ही साहेब आमच्या
आणि ना.
तसंच नियमाप्रमाणे.
परिस्थितीवर.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.